शिंदेंच्या Shiv Sena ने देखील पूरग्रस्तांना मदतीसाठी पुढाकार घेतलाय. Dasara मेळाव्याची परंपरा जपत शेतकऱ्यांना मदत करणार असल्याचं शिंदेंनी म्हटलं. मदतीसाठी Shiv Sena ने तयार केलेल्या किटमध्ये तब्बल सव्वीस वस्तू आहेत. त्यात कपडे, वह्या, पुस्तकं, तेल, खाद्यपदार्थ आदींचा समावेश आहे. याआधी Shiv Sena ने दिलेल्या मदतीच्या किटवर एकनाथ शिंदेंचा फोटो असल्यानं विरोधकांनी टीकेची झोड उठवलेली. तोच धागा पकडत विरोधकांनी आणखी किटवर मोठा फोटो लावावा पण मदत करावी असा टोला शिंदेंनी लगावला.
हा अजून मोठा फोटो लावावा त्यांनी आणि वाटावं त्यांचा. आम्ही त्याचं स्वागत करू. मदत मिळणं महत्वाचं आहे. हे जवळपास सव्वीस वस्तू आहेत. हे बघा, हे दाखव बाबा काय आहे त्याच्यामध्ये. लाडक्या बहिणींसाठी साडी पण आहे.
ही हे बघा
हा कागद,
बाजीराव, मी यादी वाचतो.
हा सव्वीस,
सव्वीस.
हा वह्या, पुस्तक, हा हे सगळ्या सव्वीस वस्तूंचं तोरण.